जय महाराष्ट्र. मी शिवसैनिक. अतिशय गंभीर विषय आहे, प्रत्येकाने हा लक्षात घेतला पाहिजे. माझी नाळ जी आहे ती सर्वसामान्य जनतेसोबत आहे आणि त्याचप्रमाणे मेहनती रिक्षा टॅक्सी चालक त्यांच्यासोबत आहे. रिक्षा टॅक्सी चालकांसाठीच हा विषय आहे, अतिशय खूप गंभीर आहे. प्रत्येक रिक्षा टॅक्सी चालकाने आणि सर्वसामान्य जनतेने याच्यावर खास करून लक्ष दिलं पाहिजे. सध्या मी मुंबईमध्ये गेल्या तीन ते चार महिन्यामध्ये एक सर्वे केला आहे रिक्षा टॅक्सी चालकांच्या बद्दल. जे चांगले आहेत त्यांच्याबद्दल वादच नाही, ते खूप मेहनत करतात, पण काही तीस टक्के क्रिमिनल ऍक्टिव्हिटीज करणारे रिक्षा टॅक्सी चालक मुंबईमध्ये कब्जा करून बसलेले आहेत त्या त्या टर्मिनल्सवर. त्यांचं कोणाशी साटेलोटं आहे याच्यामध्ये मी जाणार नाही, ते प्रशासनाची जबाबदारी आहे, ती आरटीओची जबाबदारी आहे आणि त्यांनी ती केली पाहिजे. पण जे माझ्या नजरेत येतं त्याला कुठे ना कुठेतरी वाचा फोडणार आणि अन्यायाच्या विरोधात सर्वसामान्य जनतेला जर त्रास होणार असेल तर जसा मागच्या वेळी मी तो बेसबॉलची जी बॅट होती त्याने त्या रिक्षा फोडल्या होत्या, यावेळी मला ती जेसीबी घेऊन त्या क्रिमिनल रिक्षा टॅक्सीवाल्यांच्या विरोधात उतरावं लागेल. हा माझा गर्भित इशारा आहे, तुम्ही समजून घ्या. विषय खूपच गंभीर आहे. कुर्ला टर्मिनल असू दे, दादर टर्मिनल असू दे, बांद्रा टर्मिनल असू दे, कल्याण असू दे, बीकेसी असू दे, सायन जंक्शन असू दे, प्रत्येक ठिकाणी किंवा भायखळा, मोहम्मद अली रोड या प्रत्येक ठिकाणी घोडा मीटर पुन्हा ऍक्टिव्हेट झालेला आहे. सर्वसामान्य जनतेला कुर्ला टर्मिनल, बांद्रा, बीकेसी अशा बऱ्याच ठिकाणी, मुलुंड चेक नाका, प्रत्येक ठिकाणी पुन्हा एकदा घोडा मीटर सुरू झालेला आहे आणि ते एकदम जोरामध्ये हा धंदा तेजीमध्ये सुरू आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे माझ्या रिक्षा टॅक्सी चालक बांधवांनो, तुम्ही समजून घ्या, एकीकडे तुम्ही मेहनत करताय, पोटापाण्यासाठी रात्रभर जागरण करताय आणि मीटरप्रमाणे तुम्ही रिक्षा चालवताय आणि दुसरीकडे याचा गैरफायदा घेऊन मीटर फास्ट करून सर्वसामान्य जनतेला फसवण्याचं काम, पॅसेंजर लोकांना फसवण्याचं काम काही क्रिमिनल ऍक्टिव्हिस्ट, रिक्षा ज्यांच्याकडे बॅच नाही, टॅक्सी ज्यांच्याकडे लायसन नाही, काहीच नाही, असे गर्दुल्ले चरस गांजा ओढणारे कुर्ला टर्मिनल्स, कल्याण असू दे, बांद्रा असू दे, प्रत्येक नाक्या नाक्यावर अशांची वर्दळ वाढलेली आहे. तुम्ही समजून घ्या, खूप गंभीर विषय आहे. दोन दिवसापूर्वी एका मुलीवर जी मालवणीवरनं येत होती, दादरपर्यंत गेली, सलमान नावाच्या एका इस्माला टॅक्सीमध्ये बसवलं, बहुतेक ती चौदा ते पंधरा वर्षाची मुलगी होती, तिच्यावर जबरदस्ती बलात्कार करण्याचा प्रयत्न झाला, त्यांना नंतर पोलिसांनी पकडलं. एखादी घटना झाल्यानंतर आपण जागृत होतो हे नेहमी इतक्या वर्षांमध्ये सुरू झालेलं आहे, पण हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि म्हणूनच मी मागच्या वेळी अशा रिक्षांच्या विरोधात, अशा टॅक्सींच्या विरोधात जन आंदोलन घेतलं होतं आणि त्या घोडा मीटरच्या रिक्षा आणि टॅक्स्या फोडल्या होत्या. पुन्हा एकदा मला मैदानात उतरावं लागेल. मी एक महिन्याचा कालावधी देतो. मुंबई पोलीस, आरटीओ असेल किंवा ट्रॅफिक असेल, यांना माझी हात जोडून विनंती आहे की मुंबईतल्या सर्वसामान्य जनतेचं रक्षण करण्यासाठी म्हणून तुम्ही आता एक महिन्याच्या अवधीमध्ये ज्यांच्या ज्यांच्या गाड्यांमध्ये, ज्यांच्या ज्यांच्या रिक्षांमध्ये, ज्यांच्या ज्यांच्या टॅक्स्यांमध्ये घोडा मीटर आहे, ज्यांचे मीटर फास्ट होतात त्यांना पकडा. माझ्याकडे आल्या, मला सापडल्या तर मी कोणालाही सोडणार नाही. मागच्या वेळी मी बेसबॉलची बॅट वापरली होती, यावेळी मी जेसीबी वापरेल आणि त्या रिक्षा तोडून टाकेन. पण त्या रिक्षा टॅक्सीवाल्यांना जे मेहनत करतात त्यांना माझा हात जोडून विनंती आहे. माझा आक्षेप तुमच्या कोणावरती नाही आहे, माझा आक्षेप त्या रिक्षा टॅक्सी ज्यांच्या नावावर नाहीत, त्या बाद झालेल्या रिक्षा टॅक्सी असतील, भंगार रिक्षा असतील, तरी पण ते क्रिमिनल लोक चालवत आहेत आणि जनतेची लुटमार करतायत. एअरपोर्टमध्ये तर धिंगाणा चालू आहे, हैदोस चालू आहे, रोज रोज तिथे मारामाऱ्या होत आहेत. इंटरनॅशनल एअरपोर्ट मुंबईचं आपलं सर्वांचं महत्वाचं, आपली अशी मुंबई त्या एअरपोर्टवर का चाललंय काय, तिथे सिक्युरिटी गार्ड बरोबर सर्वसामान्य जनतेबरोबर रोज मारामाऱ्या हे रिक्षा टॅक्सी ड्रायव्हर करतायत, लुटमार करतायत. आणि अजून एक अतिशय महत्वाचा, एकीकडे माझे सर्वसामान्य जनता आणि हे रिक्षा टॅक्सी चालक जे मीटरने जातात, मेहनत करतात, आणि दुसरीकडे बोली लावून रिक्षा आणि टॅक्सी जाणारे कितीतरी आहेत. मग तुम्हाला रिक्षा टॅक्सी चालकांना असं वाटत नाही का हो की तुम्ही एकीकडे मीटरने जाता आणि दुसरीकडे बोलीमध्ये पाचशे, हजार, पंधराशे रुपये सांगून बोलीच्या माध्यमातून ते रिक्षा टॅक्सी चालक जे क्रिमिनल ऍक्टिव्हिस्ट आहेत त्यांना भाडी मिळतात आणि आपल्या मुंबईतली नाही आहेत ते लोक, ते बाहेरच्या राज्यातनं आपल्याकडे मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये फिरायला येतात, राहायला येतात, त्यांना लुटण्याचं काम रोज चालू आहे आणि सगळ्यांची बघ्यांची भूमिका आहे. मला आजपर्यंत हे कळत नाही की कुर्ला टर्मिनल, दादर टर्मिनल, कुठच्याही टर्मिनलच्या प्लॅटफॉर्मवर टॅक्सी चालक जातोच कसा? प्रत्येकाला असं ही भावना नाही का? मी आता लातूरला जाऊन आलो, त्याही मी बघितलं, त्या रिक्षा टॅक्सी चालकांना मी बघितलं. दादरला टॅक्सी चालक होते, बीकेसीला टर्मिनल जे आहे, बांद्रा टर्मिनल आहे, तिथे रिक्षावाले होते. म्हणजे प्लॅटफॉर्मच्या आतमध्ये जाऊन पॅसेंजरला घेण्याचं काम करतात. डोळे बंद करून सगळेजण बघतायत. याच्यामध्ये कुठे ना कुठे वेस्टेज इंटरेस्ट आहे. तो वेस्टेज इंटरेस्ट कोणाचा असला पाहिजे? मला कोणावर आरोप नाही करायचे, कारण काय आहे, हे आरोप करून मला माहिती आहे त्यांच्या नोकऱ्या जातील. मला लाज वाटते की दोन दोन हजार रुपये घेऊन टॅक्सी चालक जे क्रिमिनल आहेत ज्यांना हेराफेरीचे धंदे करायचे त्यांच्याकडनं दोन दोन हजार रुपया महिना प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी कोण हफ्ते घेतात हे मला माहिती आहे. पण अशाने बलात्काराच्या घटना घडतायत, प्रवाशांना लुटण्याच्या घटना घडतायत आणि तरीही आपण सगळेजण शांत आहोत. त्या रिक्षा टॅक्सी चालकांना माझी विनंती आहे, जर का तुमच्या आजूबाजूला असेच जण जर वाढत असतील तर तुमच्या धंद्याचं काय होणार आहे? तुम्ही आपलं मेहनत करणार, पण हे रिक्षा टॅक्सी चालक बेभानपणे कोणालाही जुमानणार नाहीत, मारामारी करतात, प्रवाशांना लुबाडतायत. एअरपोर्टमध्ये जे एअरपोर्टमध्ये सिक्युरिटीमध्ये काम करतात तो स्टाफ आहे, ज्यावेळी ते बाहेर येतात त्यांना मीटरने घेऊन जात नाहीत, प्रचंड हाल आहेत. आणि अशा वेळी माझ्याकडे दुसरा कोणता पर्याय नाही. मी एक महिन्याचा वेळ देतो पोलिसांना, तुम्ही कारवाया करा. घोडा मीटर मुलुंडमध्ये, कुर्ल्यामध्ये, बांद्रामध्ये, कल्याणमध्ये आणि त्याचबरोबर गांजा ओढणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे. हे बरेच वेळा करून झालेलं आहे. पण बीकेसी मध्ये तुम्ही बघा, एकही मीटरवरनं जात नाही. ज्यावेळी तिकडचा स्टाफ बीकेसी मधनं काम करून येतो त्यावेळी त्यांच्यावर बोली केली जाते. त्यांच्याकडे बघा, त्यांच्या चेहऱ्याकडे बघा, त्यांच्याकडे ड्रेस कोड नसतो कशा पद्धतीने. आणि एखाद्याबरोबर जर प्रवाशाने जर एखादा काहीतरी बोलला किंवा नाही देण्याचं बोलला तर ते सगळे असे झुंडमध्ये येतात. मी एकटा फिरतोय, मी येतो तुमच्याकडे, मला पाच अशा ठिकाणच्या नंबर्स आणि सर्व गोष्टी मला माहीत झालेल्या आहेत. पोलिसांचं काम आहे ना ते, पोलिसांनी ते करावं. कारण माझा आता आत्मा तुटायला लागलेला आहे. कारण गेल्या सहा महिन्यामध्ये मी हे जे चित्र बघितलेलं आहे, रिक्षा टॅक्सी चालकांची जी दादागिरी बघितलेली आहे, त्याच्यामध्ये सर्वसामान्य जनतेचा कुठे ना कुठेतरी मानसिक छळ आणि शारीरिक छळ होतोय. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मी पुन्हा एकदा सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, त्या रिक्षा टॅक्सी चालकांना विनंती करतो की जे खरोखरच मेहनती आहे, मला तुमच्याबद्दल अतिशय प्रेम आहे, तुमच्याबद्दल जिव्हाळा आहे, पण माझी लढाई जी आहे ती त्या रिक्षा टॅक्सी चालकांच्या विरोधात आहे जे सर्वसामान्य जनतेची लूट करतात आणि तुमच्या पोटावरच पाय देत आहेत. त्या रिक्षा टॅक्सीच्या विरोधातलं माझं हे आंदोलन लवकरच सुरू होणार आहे. मी एक महिन्याचा वेळ मुंबई पोलीस, आरटीओ आणि ट्रॅफिक यांना देतोय की त्यांनी या सर्वांवर कारवाई करा आणि खास करून एक नियम करा की बोलीची जी भाडी जी आहे ती बंद करा. बोलीची भाडी कशासाठी? मीटर आपल्याकडे मुंबईत सगळ्यांना लागू असताना प्रत्येक जण बीकेसी मधनं चारशे चारशे रुपये बांद्रा स्टेशनला जाण्यासाठी घेत आहेत, कुर्ला टर्मिनसवरनं चेंबूरला यायला तीनशे रुपये घेत आहेत. मीटरवाले बिचारे चाळीस रुपये पन्नास रुपयासाठी तासन तास तिथे स्टेशनवर उभे असतात आणि हे बोली लावून तिथे भाडी घेत आहेत. हे थांबलं पाहिजे ना. दादरला जाऊन बघा काय हालत आहे. मी गेल्यानंतर सगळे पळून जात आहेत, पण प्लॅटफॉर्मवर जाणाऱ्यांची हिंमत कोणामुळे वाढते याचा विचार करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. लवकरच भेटूया, एक महिन्याचा वेळ देतोय. धन्यवाद.
Yeah.